नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत आतापर्यंत साडे अकरा कोटी खाते उघडण्यात यश, जागतिक पातळीवर घेतली विक्रमाची दखल. दोन हजार चौदा पंधरा गाळप हंगामातला ऊसाचा खरेदी कर माफ, चंद्रपूर जिल्ह्यात होणार दारूबंदी, राज्य मंत्रिमंडळाचे महत्त्वाचे निर्णय. युरोपियन संघानं हापूस आंब्यावरची बंदी उठवल्यानं कोकणचा राजा पुन्हा युरोपवारीसाठी सज्ज. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी भाजपच्या किरण बेदी आणि आपचे अरविंद केजरीवाल आज उमेदवारी अर्ज दाखल करणार. वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी केजरीवाल यांना निवडणूक आयोगाची नोटीस. आणि देशात वाघांच्या संख्येत तीस टक्क्यांनी वाढ. नमस्कार, आणि आता सविस्तर वृत्त. प्रधानमंत्री जनधन योजनेला अल्पावधीत मिळालेलं यश हे अभूतपूर्व असून या योजनेची दखल जागतिक स्तरावरही घेतली गेल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलंय. येत्या सव्वीस जानेवारीला या महत्त्वाकांक्षी योजनेचा पहिला टप्पा पूर्ण होणार असून त्या अनुषंगानं घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते काल नवी दिल्लीत बोलत होते. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह योजनेशी निगडीत असलेल्या सर्व संबंधितांनी जनधन योजना यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतल्याबद्दल जेटली यांनी सर्वांचं अभिनंदन केलं. सव्वीस जानेवारी दोन हजार पंधरा पर्यंत साडेसात कोटी बँक खाती उघडण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट होतं, ते नंतर वाढवून दहा कोटी इतकं करण्यात आलं. मात्र या योजनेला भरभरून मिळालेल्या प्रतिसादामुळे साडे अकरा कोटी बँक खाती उघडण्यात यश आल्याचं वित्तमंत्र्यांनी म्हटलंय. देशात आतापर्यंत बँकिंग सेवेशी अपरिचित असलेल्या नागरिकांनाही याद्वारे बँकिंग सेवांचा लाभ घेता येईल. त्यामुळे बहुतांश भारत आता बँक व्यवहारांशी जोडला गेला असं जेटली म्हणाले. केंद्र सरकारच्या विविध योजनांतर्गत देण्यात येणारा निधी किंवा अनुदान देण्यासाठी या बँक खात्याचा उपयोग केला जाईल असं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री जनधन योजनेच्या या यशाची दखल गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डनं देखील घेतल्याची माहिती आर्थिक सेवा सचिव हसमुख अधिया यांनी यावेळी दिली. आर्थिक सर्वसमावेशकता मोहिमेअंतर्गत मिळवलेलं हे यश उल्लेखनीय असल्याचं गिनीज बुकात नोंदवलं जाणार आहे. राज्यातील दोन हजार चौदा पंधराच्या गाळप हंगामातील ऊसाचा खरेदी कर माफ करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं काल घेतलेल्या बैठकीत घेतला. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना एफ आर पी म्हणजेच रास्त आणि किफायतशीर दर द्यायला साखर कारखान्यांना मदत होणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णयही राज्य मंत्रिमंडळानं घेतला. त्यानुसार चंद्रपूर जिल्ह्यातले सर्व मद्य परवाने रद्द करण्यात येतील, तसंच यापुढे मद्य सेवनासाठीचा परवाना देण्यात येणार नाही. पोलीस निरीक्षक पदापर्यंतच्या बदल्यांचे अधिकार जिल्हा स्तरावरील पोलीस आस्थापन मंडळाला देण्याच्या निर्णयालाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली.
पोलीस अधिनियमातल्या सुधारणांमुळे जिल्हास्तरासह राज्य पोलीस दलातल्या विशेष यंत्रणांच्या स्तरावर पोलीस आस्थापना मंडळ स्थापन करण्यात येणार आहे. राज्याच्या आकस्मिकता निधीत दोन हजार कोटी रुपयांची तात्पुरती वाढ करण्यासह मृत्यू आणि सेवा उपदानाच्या कमाल मर्यादेत कमाल सात लाखांपर्यंत वाढ करण्याच्या निर्णयाला राज्य मंत्रिमंडळानं काल संमती दर्शवली. युरोपियन संघानं हापूस आंब्यावर गेल्या सात महिन्यांपासून घातलेली बंदी उठवल्यानं कोकणचा राजा पुन्हा एकदा युरोप वारीसाठी सज्ज झालाय. आंब्याच्या झाडांची निगा राखण्याबाबत आणि प्रमाणीकरण प्रणाली संदर्भात भारतानं केलेल्या समाधानकारक उपायांनंतर हापूस आंब्याच्या आयातीवर घातलेली बंदी युरोपियन संघानं काल मागे घेतली. हापूस आंब्याच्या काही नमुन्यांमध्ये फळमाशीसारखे कीटक आढळल्यानं गेल्या वर्षी एक मे पासून युरोपियन संघानं हापूसवर बंदी घातली होती. त्यामुळे या संघाअंतर्गत समाविष्ट असलेल्या अठ्ठावीस देशांमध्ये भारतातून होणारी निर्यात बंद पडली होती. मात्र ही बंदी हटवल्यानं आता कोकणच्या या अतिमधुर फळाची चव पुन्हा एकदा युरोपवासियांना चाखता येणार आहे. युरोपीय संघाच्या या निर्णयानंतर राज्यातल्या आंबा व्यापाऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. आंबा व्यापारी संजय पानसरे याबाबत दूरध्वनीवरून अधिक माहिती देत आहेत.
उठवली याचा सगळ्यात जास्त जर फायदा जर कोणाला असेल तर कोकणातला आपला जो आंबा व्यापारी आणि आंबा शेतकरी आहे त्यांना ह्याच्यातला सर्वात जास्त मोठा फायदा होणार आहे. आणि त्याचं प्रमुख कारण असं की आंबा बंदी निर्यातीमुळे जगातील लोकांना एक असं वाटलं होतं की भारतीय आंब्यामध्ये काहीतरी फॉल्ट वगैरे आहे का, परंतु तसं कुठलंही त्याच्यामध्ये कुठलाही फॉल्ट नव्हता, काय नव्हता. आणि युरोपियन कंट्रीमध्ये जवळजवळ शंभर ते दीडशे कोटी रुपयाने जो आपला टर्नओव्हर थांबला होता तो परत ह्या वर्षीपासून सुरू होणार आहे आणि उच्च प्रतीचे आंबे हे आपले युरोपियन कंट्रीजमध्ये जायला सुरुवात होईल. त्याच्या ह्या बंदीचा आपल्याला इथून पुढे अजून युरोप कंट्रीमधले इतर देश सुद्धा वाढवण्यामध्ये याचा आपला फायदा होणार आहे. त्याच्यामुळे आंब्याला फार मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय मार्केट उपलब्ध होणार आहे. ही सर्वात मोठी फायद्याची बाब आपल्या आंबा उत्पादकांना, आंबा व्यापाऱ्यांना आणि आंबा निर्यातदारांसाठी झालेली आहे आणि जगामध्ये भारताचं नाव पुन्हा हा आपला आंबा उज्ज्वल करील.
दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी भाजपच्या मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवार किरण बेदी, आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल आणि काँग्रेस नेते अजय माकन आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आपचे प्रमुख अरविंद केजरीवाल काल त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार होते. मात्र काल निवडणूक कार्यालयात ते वेळेवर न पोहोचल्यानं त्यांना उमेदवारी अर्ज दाखल करता आला नाही. काल केजरीवाल यांनी दिल्लीमध्ये रोड शो केला. दरम्यान निवडणूक प्रचारादरम्यान वादग्रस्त वक्तव्य करून आचारसंहितेचा भंग केल्याच्या आरोपावरून निवडणूक आयोगानं केजरीवाल यांना नोटीस पाठवली आहे. केजरीवाल यांच्याकडून आयोगानं गुरुवारपर्यंत स्पष्टीकरण मागवलं आहे.
कायद्यांसाठी अपवादात्मक स्थितीत अध्यादेश काढण्याची तरतूद राज्यघटनेत असली तरी प्रत्येक कायदा अध्यादेशाच्या मार्गाने लागू करणं योग्य नसल्याचं मत राष्ट्रपतींनी नुकतंच व्यक्त केलं. या पार्श्वभूमीवर संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी काल एका बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीला गृहमंत्री राजनाथ सिंग, वित्तमंत्री अरुण जेटली आणि इतर सहा मंत्री उपस्थित होते. संसदीय कार्यसमितीची बैठक आज होणार आहे. त्या संदर्भात व्यंकय्या नायडू यांनी माहिती दिली.
हम लोगों ने जो छह ऑर्डिनेंसेस हमने जारी किया, वो चार ऑर्डिनेंसेस को बिल्स के रूप में परिवर्तित करने के लिए जो प्रोसेस है, वो प्रोसेस में ट्वेल्व स्टेजेस है, बारह स्टेजेस. वो स्टेजेस पूरा उनको अवगत कराया और उनको कहा फर्स्ट तक सब लोग अपना अपना जो बिल फाइनलाइज करके उनके लिए प्रोसीजर भी फॉलो करके तैयार होना चाहिए. और उसके बाद कल मैं Cabinet Committee on Parliamentary Affairs का बैठक बुलाया यहाँ पार्लियामेंट में. उसमें हम तय करेंगे बजट सेशन का शेड्यूल क्या है.
येत्या दोन वर्षात भारताची अर्थव्यवस्था अधिक मजबूत होऊन दोन हजार सोळापर्यंत भारताचा विकास दर चीनच्या निर्धारित विकास दरापेक्षाही जास्त असेल असा अंदाज आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं व्यक्त केला आहे. चालू आर्थिक वर्षातला भारताचा विकास दर सहा पूर्णांक तीन दशांश टक्के इतका राहील, तर दोन हजार सोळामध्ये तो सहा पूर्णांक पाच दशांश टक्क्यांपर्यंत पोहोचेल असं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अहवालात म्हटलंय. भारतातल्या नवीन सरकारची धोरणं आश्वासक असून त्यांची अंमलबजावणी हीच भारताच्या विकासाची गुरुकिल्ली ठरेल असंही अहवालात म्हटलंय. जागतिक अर्थव्यवस्थेच्या विकास दरात मात्र या काळात काहीशी घसरण होण्याची शक्यता अहवालात व्यक्त करण्यात आली आहे. भारतात वाघांना अच्छे दिन आल्याचं काल स्पष्ट झालं. दोन हजार दहामध्ये एक हजार सातशे सहा असलेली वाघांची संख्या दोन हजार दोनशे सव्वीस इतकी झाली आहे. या आकडेवारीनुसार जगातील सत्तर टक्के वाघ भारतात असल्याचं स्पष्ट झालंय. केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते देशातल्या वाघांच्या संख्येविषयीचा व्याघ्रस्थिती अहवाल नवी दिल्ली इथं काल प्रकाशित करण्यात आला. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाच्या कार्याबद्दल जावडेकर यांनी समाधान व्यक्त करताना वाघांच्या संख्येत झालेली वाढ ही त्या दिशेनं चालू असलेल्या प्रयत्नांची फलनिष्पत्ती असल्याचं म्हटलंय. जगात इतरत्र वाघांची संख्या वाढवण्यासाठी सहकार्य करायला भारत उत्सुक असल्याचंही जावडेकर यावेळी म्हणाले. दोन हजार सहामध्ये देशातल्या वाघांची संख्या चौदाशे अकरावर आल्यानं मोठी चिंता व्यक्त केली जात होती. त्यानंतर केंद्र सरकार आणि विविध पर्यावरणवादी संस्थांनी एकत्रितपणे वाघ वाचवा ही मोहीम हाती घेतली. दोन हजार दहा साली या मोहिमेला यश यायला सुरुवात झाली.
राज्यातल्या वीस जिल्हा सहकारी बँकांसह सव्वीस हजार नऊशे अठ्ठावन्न सहकारी संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम काल जाहीर झाला. सुधारित कायद्यानुसार होणाऱ्या या निवडणुकीमध्ये कोणत्याही सहकारी संस्थेच्या थकबाकीदाराला मतदान करता येणार नसल्याचं सहकारी निवडणूक प्राधिकरणाचे आयुक्त मधुकर चौधरी यांनी सांगितलं. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ही निवडणूक प्रक्रिया पंचवीस मे पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. आजपासून वीस फेब्रुवारी दरम्यान मतदार याद्यांचं काम पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्याचं ते म्हणाले. यापुढे सहकारी संस्थेच्या पाचपैकी किमान एका वार्षिक सर्वसाधारण सभेला उपस्थिती आणि संस्थेच्या आर्थिक व्यवहारात सहभागी होणं या अटी सदस्य होण्यासाठी अनिवार्य करण्यात आल्यात. मात्र आगामी निवडणुकीसाठी ही अट शिथिल करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रियेत गैरप्रकार करणाऱ्यांविरुद्ध थेट फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार असून त्यात या फौजदारी कारवाईमध्ये पंधरा हजार रुपये दंड आणि तीन वर्ष कारावासाच्या शिक्षेची तरतूद असल्याचंही आयुक्तांनी सांगितलं. ठाणे जिल्ह्याच्या विभाजनानंतर अस्तित्वात आलेल्या ठाणे आणि पालघर या दोन्ही जिल्ह्यात अठ्ठावीस जानेवारीला होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका तांत्रिक मुद्द्यांमुळे अडचणीत आल्यात. या निवडणुकांसाठी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी सोमवारी ठाणे जिल्ह्यात सर्वपक्षीय उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतली. त्यामुळे या ठिकाणच्या निवडणुकाच रद्द होण्याची शक्यता व्यक्त होते. ठाणे जिल्हा परिषदेची सदस्य संख्या पंचावन्न आहे, तर कल्याण डोंबिवलीमधल्या सत्तावीस गावांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय. त्यामुळे सदस्य संख्येत घट होऊन ती चाळीस वर येत असली तरीही जिल्हा परिषद अस्तित्वात येऊ शकते. मात्र या ठिकाणच्या अनेक ग्रामपंचायतींचं नगर परिषदेत रूपांतर करण्याचे प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन आहेत. वर्ष दोन वर्षात तसं झाल्यास जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्यत्व रद्द होऊन नव्यानं निवडणुका घ्याव्या लागतील. या निवडणुका टाळण्यासाठी या चाळीस जागांपैकी बहुतेक ठिकाणी बहिष्कार घालण्याचा निर्णय सर्वच राजकीय पक्षांनी घेतल्यानं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अस्तित्वात येण्याची शक्यता मावळली आहे.
मागच्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळी ठाणे जिल्ह्याचा विभाजनाचा प्रस्ताव होता आणि तो प्रस्ताव मागच्या सरकारने न घेतल्यामुळे मागची बॉडी अडीच वर्षात बरखास्त करण्यात आली आणि आता ठाणे जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा नगरपंचायती प्रस्तावित आहेत. सत्तावीस गाव कल्याण तालुक्यातली त्यांची महापालिकेत समावेश करावा किंवा स्वतंत्र नगरपालिका निर्माण करावी यासाठी त्यांनी बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला.
वतीने ठाणे जिल्ह्यातील महानगरपालिकांना काही अटॅच असणारी जी गावं आहेत तिथे नगरपालिका आणि नगरपंचायती होण्याचा जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावानुसार पुन्हा रिइलेक्शन होऊ नये यासाठी सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली आणि त्यामध्ये सर्व उमेदवारांनी आपले नामांक नामनिर्देशन पत्र मागे घ्यावेत अशा सूचना झाल्यामुळे आम्ही समाजवादी पार्टीच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी नाम नामनिर्देशन पत्र भरले होते ते नामनिर्देशन पत्र उमेदवारांचे मागे घेतलेले आहेत.
पालघर जिल्ह्यातही ही स्थिती असल्यानं दोन्ही जिल्ह्यांमधल्या निवडणुकांसंदर्भात तांत्रिक पेच निर्माण झालाय.
केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत अभियानामध्ये सर्वांनी सहभागी होऊन अभियानातील सातत्य कायम ठेवावं असं आवाहन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत मुंबईतल्या वाळकेश्वर इथल्या बाणगंगा स्मशानभूमीजवळ राज्यपालांच्या उपस्थितीत काल स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी राज्यपालांनी स्वतः सहभाग घेऊन या परिसरातील स्वच्छता केली. दरम्यान जालना जिल्ह्यातही स्वच्छ भारत अभियान जोमानं राबवण्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांसह सर्व लोकप्रतिनिधी, स्वयंसेवी संस्थांनी पुढाकार घेऊन आपला जिल्हा स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी एकत्रित काम करण्याची गरज राज्याचे पाणीपुरवठा तसंच स्वच्छता मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री बबनराव लोणीकर यांनी व्यक्त केली. राज्यात जालना नगरपालिका कार्यालयापासून स्वच्छता अभियान पाहणी कार्यक्रमाचा शुभारंभ नुकताच लोणीकर यांच्या हस्ते झाला. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. आणि आता बातमी टेनिसची. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये पुरुषांच्या गटात अग्रमानांकित सर्बियाच्या नोवाक जोकोविकनं दुसऱ्या फेरीत प्रवेश केला. त्यानं स्लोवाकियाच्या एल्जाजचा सहा तीन, सहा दोन, सहा चार असा पराभव केला. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेचा गतवर्षीचा विजेता स्टॅनिस्लास वावरिकानंही दुसऱ्या फेरीत प्रवेश मिळवला. महिला गटात बेलारूसच्या व्हिक्टोरिया अझारेंकानं अमेरिकेच्या स्टीफन्सचा सहा तीन, सहा दोन असा पराभव केला. हवामान. विदर्भाच्या काही भागात थंडीची लाट कायम असून उर्वरित भागात किमान तापमानात सरासरीपेक्षा लक्षणीय घट, तर कोकणाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीपेक्षा किंचित घट झाली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या किमान तापमानात सरासरीपेक्षा किंचित वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वात कमी तापमान नागपूर इथं आठ पूर्णांक सहा दशांश इतकं नोंदवलं गेलं. येत्या चोवीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत आतापर्यंत साडे अकरा कोटी खाती उघडण्यात यश, जागतिक पातळीवर घेतली विक्रमाची दखल. दोन हजार चौदा पंधरा गाळप हंगामातला ऊसाचा खरेदी कर माफ, चंद्रपूर जिल्ह्यात होणार दारूबंदी, राज्य मंत्रिमंडळाचे महत्त्वाचे निर्णय. युरोपियन संघानं हापूस आंब्यावरची बंदी उठवल्यानं कोकणचा राजा पुन्हा युरोपवारीसाठी सज्ज. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी भाजपच्या किरण बेदी आणि आपचे अरविंद केजरीवाल आज उमेदवारी अर्ज दाखल करणार. वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी केजरीवाल यांना निवडणूक आयोगाची नोटीस. आणि देशात वाघांच्या संख्येत तीस टक्क्यांनी वाढ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.